दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं एक मोठं काम केलंय, त्यांना मोठं यश आलंय, कारण रिझवान अलीला अटक करण्यात आली आहे. रिझवान ISIS मॉड्यूलचा दहशतवादी असल्याचंही कळतं, तर रिझवानकडून शस्त्रसाठाही जप्त करण्यात आलाय. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलला एक मोठं यश मिळालं आहे. रिझवान अलीला अटक करण्यात आली आहे, तर रिझवान हा ISIS मॉड्यूलचा दहशतवादी असल्याचं कळतंय. रिझवानकडून शस्त्रसाठाही जप्त करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे, आपण पाहतोय 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर दिल्ली पोलिसांनी एक मोठी कामगिरी केली असं म्हणावं लागेल.
आणि मोठी घटना दिल्लीमध्ये होणारी ती टाळण्यात यश मिळालेलं आहे असं सुद्धा म्हणावं लागणार आहे. कारण 6 दिवसावरच आता 15 ऑगस्ट आलेला आहे, स्वातंत्र्य दिन आलेला आहे. त्यापूर्वी ही संपूर्ण पेट्रोलिंग चालू होतं आणि NIA ने रिझवान आणि त्याच्या सहकार्यावर 3 लाखांचं बक्षीस ठेवलं होतं आणि दिल्लीतून रिझवान अली या इसिसच्या दहशतवाद्याला अटक करण्यामध्ये आता यश मिळालेलं आहे. त्यामुळे आपल्याला याच्यावरून हे स्पष्ट होते की कोणता तरी घातपात मोठ्या प्रमाणावर घडवून आणायचा होता. कारण आपल्याला माहित आहे की 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावरून चांदणी चौक परिसरामधून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशवासियांना संबोधित करतात. त्याच्या अगोदरच अशा प्रकारची घटना टाळण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे पुढे अजून तपासात काय काय निष्पन्न होत आहे हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.